sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. रत्नागिरी sindhudurg Lok Sabha निवडणुकीचा फॉर्म भरण्यासाठी अजून बराच कालावधी आहे. लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी sindhudurg जिल्ह्यासाठी कोणाचे जरी नाव आले तरी आम्ही प्रचार करू. आम्हाला पंतप्रधान मोदींना चारशे प्लस आकडा द्यायचा आहे. ज्यांना उमेदवारी देतील त्यांना आम्हाला निवडून आणायचे आहे. सौदेबाजी करणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्याशी आम्ही बोलणार नाही असे काँग्रेस नेत्यांनी सांगितले. जर खोटे असेल तर माझी आणि उद्धव ठाकरे यांची नार्को टेस्ट करा, असाही टोला आमदार Nitesh Rane यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार Nitesh Rane नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
असेल तर माझी आणि उद्धव ठाकरेंचे एकत्र नार्को टेस्ट करा, बघू काय खरं येतं काय बाहेर.
संजय राऊतांनी महायुती सरकारमध्ये एनडीए सरकारवरती टीका केली. जसं म्हणाले की महाराष्ट्रात आणि देशात ईडी अमीन इदी अमीन यांचं सरकार आहे. इदी अमीन हे युगांडाचे हुकुमशाह होते.
मग दो महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं सरकार हे पण बिन लादेनचंच सरकार होतं, त्याच्यापेक्षा काय वेगळं सरकार नव्हतं. दाढी कुरवडत बसायचे, अतिरेक्यांना मदत करायचे, जिलेटिन ठेवायचं, ह्याच्या पलीकडे ते लोकांनी केलं काय? म्हणून दुसऱ्या लोकांना नावं ठेवण्या अगोदर संजय राजाराम राऊतनी आपल्या मालकाचा जो बिन लादेन झालेला आहे त्यावर जरा लक्ष घालावं.
संजय राऊतांनी काल सांगितलं की जे भाजपचे लोक आहेत ते सगळे भांग पिऊन बोलतात, सगळे भांग पिऊन बोलतात,
हा, तो आमच्या किचनमध्ये काय भांग ग्लासमध्ये टाकायला आलेला काय ना? आम्ही ग्लासमध्ये नेमकं काय पितो, हा काय किचनमध्ये आमच्या बसून तिथे डोंगणा हलवतो काय?
म्हणून त्यांच्या त्यांच्या लोकांवर विश्वास राहिलाच नाही लोकांचे, असं बोलतोय.
ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंची भाषणं चालू आहे ना, मी लहानाच्या वेळी लहान होतो, हा मी अडतीस वर्षाच्या वेळी लहान होतो, म्हणून गांजा नेमकं कोणी मारलं हे पूर्ण महाराष्ट्र बघताय.
राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे
आणि उद्धव ठाकरेला फक्त होळीची गरज भासत नाही, तीनशे पासष्ट दिवस दहा भांगच्यावर असतो उद्धव ठाकरे, आम्हाला माहिती आहे.
जागा वाटपात महायुतीत पण रस्सीखेच पाहायला मिळते. ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांनी देखील इच्छा व्यक्त केलेली आहे की नाशिकची जागा आम्हाला मिळावी, त्या बदल्यात आम्ही साताऱ्याची जागा देऊ शिवसेनेला. कसं पाहताय?
बघा, इच्छा व्यक्त करणं काय चुकीचं नाही, प्रत्येकाची ताकदी अनुसार ती इच्छा व्यक्त करतायत. शेवटी पक्षश्रेष्ठी आहेत, आमचे पक्षाचे नेते आहेत निर्णय घेण्यासाठी आणि योग्य ते निर्णय तुम्हाला यादीमध्ये दिसेल. आणि एकदा यादीमध्ये नाव आलं तर सगळेजण महायुतीचे सगळे नेते आम्ही कामाला लागणार आहोत, मग काय मागे पुढे बघणार नाही.
शिव शिवतारेंच्या बाबतीत हा अपवाद ठरेल का? कारण शिवतारे आजही अजितदादांच्या विरोधात बोलत आहेत, अपक्ष उमेदवारीसाठी ते आजही आग्रही आहेत, त्याकडे नेमकं कसं पाहता?
बघा, आता शिवतारेंबद्दल काय भूमिका घेतलेली हे शिवसेनेचे नेत्यांनी घेतलेली आहे. शेवटी तो त्यांच्या त्यांच्यातला निघालेला तो एक विषय आहे. तर शेवटी त्यांना शांत कसं करावं हे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर लक्ष घालावं, कारण का महायुतीमध्ये कुठेही मिठाचा कडा पडू नये, कारण की त्याचे पडसाद अन्य सीटवर पण पडू शकतात, याची काळजी घ्यावी अशी मी एक महायुतीचा कार्यकर्ता म्हणून विनंती मुख्यमंत्री साहेबांना करेन.
यामुळे बोलू शकतात.
मराठा समाजाचे होते. मात्र परत त्यांनी काल भूमिकेमध्ये थोडा बदल केला आणि आता एकच उमेदवार समाजाला द्यावा असं म्हटलंय.
ठीक आहे, ती त्यांची इच्छा आहे, त्यांनी मांडलेला ते मत आहे, पण एक भूमिकेबद्दल मी त्यांचं स्वागतही करेन आणि अभिनंदनही करेन की त्यांनी सांगितलं की मी राजकारणाच्या बाहेर राहून समाजकार्य आणि समाजासाठी काम करणार, ही स्वागतार्ह भूमिका आहे. राजकारणापेक्षा राजकारणाशी ते जिथे ला जेवढे लांब राहतील हे त्यांच्यासाठी चांगलं आहे की जे समाजाबद्दलच विचार करत असतील तर त्यांचं अभिनंदनच करायला पाहिजे.
अ, सर, तुम्ही थेट आरोप आता केलेला आहे की अशा पद्धतीने सौदेबाजी करणाऱ्यांसोबत आम्ही बोलणार नाही असं काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणणं आहे. काही काँग्रेसचे नेते तुम्हाला बोललेत का? काही संपर्कात आहेत का नेमकं?
नक्की बोललेलं आहे, त्यांनी मला स्पष्ट बोललेलं आहे, विदर्भाचे आहेत तेही सांगतो तुम्हाला. एका नेत्यांनी मला स्वतः सांगितलं की उद्धव ठाकरेची पैसे मागण्याची सवय बंद झालेली नाहीये आणि आम्हाला सांगितलंय की तुम्ही आम्हाला एवढे मला एवढे पैसे आम्हाला एवढे पैसे पोचवा, तेव्हा जाऊन तुम्हाला अशा अशा जागा आम्ही सोडतो. त्यावर काँग्रेसने त्यांना स्पष्ट नकार दिलेला आहे, म्हणूनच ही चर्चा आता दिल्लीपर्यंत गेलेली आहे.
जागांचा विषय महायुतीत जास्त चर्चा होते, खास करून पालघर, ठाणे आणि रत्नागिरी. भाजपला या तिन्हीपैकी एक जागा कुठल्याही परिस्थितीत लढवायचीच आहे असं दिसतंय आणि तिथून अडलंय असं दिसतंय.
पालघर,
ठाणे आणि रत्नागिरी इथं भाजपला ती जागा लढवायचीच आहे तिन्हीपैकी एक कुठली तरी. रत्नागिरी अजून जाहीर झाली नाहीये. तुम्ही म्हणजे तिथल्या मतदारसंघातले आमदार म्हणून काय नेमकं म्हणाल? कारण एक ह्या तीनच जागांवरून चर्चा अजून पण आहे.
एक लक्षात घ्या, रत्नागिरी सिंधुदुर्गची निवडणूक ही सात मेला आहे, तो टप्पा नंतरचा आहे. आता ज्या तीन जाहीर झाल्या सोमवार रविवारी रात्री, त्याची फॉर्म भरण्याची आता सत्तावीस पासून सुरू आहे. ज्या पद्धतीने फॉर्म भरण्याची तारीख असेल, जो जो टप्पा असेल त्यानुसार ते जाहीर होतील. आणि म्हणून आपसामध्ये आमची एवढी चांगली अंडरस्टँडिंग आहे की कोणाचंही नाव आलं ते महायुतीलाच मिळणार आहे, म्हणून होत ना त्या त्या टप्प्याला होऊन द्या, आम्हाला त्या गोष्टीची चिंता नाही. बघा, शेवटी प्रत्येक जागेची कुंडली आमच्या नेते मंडळीकडे आहे, कोण जागा कशी जिंकू शकतं. शेवटी आम्हाला मोदीजींना चारशे प्लस द्यायचं आहे, चारशे द्यायचं आहे, आकडा द्यायचा आहे, त्याप्रमाणे आम्ही आमचे सगळे कॅल्क्युलेशन सुरू आहे. म्हणून जे पण जी पण जागा ज्याच्या पण पाड्यात येईल ती आम्ही जिंकण्याचं काम करू, आम्हाला त्याची चिंता नाही, तुम्हाला जास्त आहे.
रावत यांचा काँग्रेसच्या एका
महिला पदाधिकाऱ्यांनी ट्विट केलेला आहे आणि मंडी में क्या भाव चल रहा है अशा शब्दात ती टिप्पणी केलेली आहे. तुमची काय भाजपकडून प्रतिक्रिया?
भारतीय जनता पक्ष हे महिलांचा नेहमी सन्मान करण्यात आलेला करत आलेला पक्ष आहे. पण ह्या निमित्ताने मला जरा विचारायचं आहे, कालपासून ती जी बातमी सुरू आहे कंगना राणावतजींवरून, मी कुठेही सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया अजूनपर्यंत ऐकलेली नाही, कुठेही प्रियंका चतुर्वेदींची प्रतिक्रिया अजूनपर्यंत ऐकलेली नाही, कुठेही प्रियंका गांधीजींनी त्या विषयाचा निषेध केला हे अजून ऐकलेलं नाही. म्हणून म्हणजे हे फक्त सिलेक्टिव्हच विषयाबद्दल प्रतिक्रिया देतात का? हे महिला समस्त महिला वर्गाबद्दल ते बोलण्याची भूमिका ह्यांची नाही का? नाहीतर उठसूट भारतीय जनता पक्षावर आरोप करणाऱ्या आमच्या ह्या सगळ्या ताई किंवा आमच्या यशोमती ताई पण आहेत त्याच्यामध्ये, आमच्या प्रणिती ताई आहेत, ह्या गेल्या कुठे? कुठल्या वेळात लपलेल्या आहेत? आता हिंमत असेल तर करा ना तर निषेध त्या काँग्रेसच्या प्रवक्त्याच्या. आम्हाला उद्धव ठाकरे, संजय राजाराम यांच्यावरून अपेक्षाच नाही करा. यांच्या यांच्या महिलांबद्दल काय भूमिका आहे ना हे राज्याने आणि महाराष्ट्राने बघितलेलं आहे. पण ह्या ज्या काय महिला आहेत, प्रियंका गांधी असतील, सुप्रिया ताई असतील, तू ताई तर दिवसात कधी कधी दोन दोनदा पण बोलतात, पण आता निषेध कालपासून केलेला नाही त्या काँग्रेसच्या नेत्याच्या. म्हणून कंगना राणावतजींचा जो अपमान झाला त्याचा समस्त महिला वर्गांनी निषेध करण्याची हिंमत दाखवावी.
त्यांनी अशी एक माहिती दिली आहे की सातत्यानं भाजप आणि शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी फोन केले जातात, त्यामुळे अंबादास दानवे आपले फोन बंद करून बसले आणि आता प्रचारासाठी येतात, फिरतायत.
नाही, कारण का फोन त्यांनी बंद का केलेत? कारण त्यांची चर्चा डायरेक्ट हॉटलाईनवर सुरू आहे. नॉर्मल फोनवर चर्चा सुरूच नाही, हॉटलाईन सुरू आहे आता.
दानवे भाजपमध्ये दिसतील, दानवे भाजपमध्ये प्रवेश करतील.
म्हणून हा तुम्ही आता मी परत परत बोलतो, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगितलंय, आगे आगे देखो होता है क्या. तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे. आजच्या दिवशी सगळ्या ब्रेकिंग बातम्या कशाला?
सर, नाना पटोलेंनी आरोप केलेला आहे की भाजप धनगर समाजात जे आरक्षणाचा वादा केला होता आणि ते कोर्टामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक भाग त्याच्यावर असलेला वनवासी कल्याण समाज आश्रमाच्या धनगर समाजाच्या आरक्षणाविरोधात याचिका केलेली आहे कोर्टात.
म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक
वनवासी कल्याण आश्रमानेच एकीकडे याचिका केली आहे जे संघाशी संबंधित आहे आणि दुसरीकडे भाजपच धनगर समाजाला आरक्षण देणार असा वादा करतोय, त्यामुळे
आरक्षण देण्याचे.
बघा असं आहे, असं लक्ष आहे, राष्ट्रीय स्वयंसंघाची भूमिका हे त्या भूमिकेवर कोणच वाद करू शकत नाही आणि ती आमच्या हक्काची भूमिका आहे.
फसवणूक करतोय समाजाची.
पण धनगर समाजाला आरक्षण आम्ही देणारच हे आमचे वारंवार सगळेच नेते बोलतायत, देवेंद्र फडणवीस साहेब सरकट सगळे. आणि त्याचबरोबर धनगर समाजाला दिलेल्या सगळ्या सवलती बघा, त्यांच्यासाठी घेतलेले निर्णय बघा. म्हणून धनगर समाजाची काळजी कशी घ्यायची हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
एका महिलेचं समन्स गेल्याची माहिती समोर येते.
एकंदरीत याआधी तुम्ही आरोप केले होते वेगवेगळ्या मातोश्री कनेक्शन असू शकतात, या संदर्भात
ते बोला अनिल देसाई हा मातोश्रीचा कारकूनच आहे. तर अनिल देसाईला नोटीस येणं म्हणजे उद्धव ठाकरेला नोटीस येणं, त्याच्यात वेगळं काय? अनिल देसाईचं क्वालिफिकेशन काय? भाजी आणून देणं, हा फाईल पेपर वेपर टेबलावर ठेवणं, हा उद्धव ठाकरेंसाठी दरवाजे उघडणं, एवढाच विषय आहे. अजून काय त्यांचं क्वालिफिकेशन काय? आणि त्याच्या पीएला अगर हे येत आहे, नोटीस येत आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंचे कुठेतरी ठेवलेले खोके आहेत ते आता बाहेर निघत असतील.
सर, संजय राऊत काल म्हणाले की जशा प्रकारची ईडीने लोकांना अटक करते, केजरीवालला अटक केलं, सुरेंना अटक करतायत, त्याच्या उत्तर जे जनता देणार आहे भाजपला, भाजपला
कोणाला उत्तर देणार
भाजपला जनता उत्तर
जनता.
ते आम्ही बघून घेऊ ना.
देणार.
आमचं आणि जनतेचं एक वेगळं नातं आहे, ते वारंवार प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसलेलं आहे. आम्ही तीनशे पार आहोत एकोणीसला पण. हा तुम्ही किती आता दोन दोन तीन वर आवडले जाणार हे संजय राजाराम राऊतने लक्ष घालावं. आमच्या आणि जनतेची काळजी करू नये. तुम्ही जनतेच्या पेक्षा किती लांब गेलेला आहे त्यावर थोडा विचार करा.
व्हिडिओ सकाळपासून व्हायरल होतोय, त्याच्यामध्ये गिरीश महाजन, रक्षा खडसे सर्व दिसत आहेत नेते आणि आवाजही ऐकायला येतो की कार्यकर्त्यांनी रक्षा खडसेंमध्ये थेट आरोप केला होता की तुम्ही भाषणांमध्ये गिरीश महाजनांचा उल्लेख करत नाही, या उलट तुम्ही एकनाथ खडसेंचा उल्लेख करतात, ते राष्ट्रवादीचे नेते आहेत, आमचे नेते गिरीश महाजन आहेत. त्यावरती रक्षा खडसे भडकलेलेही दिसून येत आहे. काय एकंदरीत भाजपमध्ये हा वाद चव्हाट्यावर आला?
गिरीश महाजन साहेबांचं नाव घेतलंच पाहिजे ना, त्याच्यामध्ये चूक काय? कार्यकर्त्यांची भावना माझ्या, तर मी तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये, पाहिल्यानंतर मी अजून मत व्यक्त करू शकतो. पण आमचे महाराष्ट्रातले एक प्रमुख भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून आम्ही गिरीश भाऊंना बघतो आणि त्या भागाचे निर्विवाद नेतेच तेच आहेत, म्हणून गिरीश भाऊंचं नाव न घेणं ही चूकच आहे. कार्यकर्त्याच्या भावना दुखावणारच, म्हणून तशा तसा अगर व्हिडिओ असेल तर कार्यकर्त्याची भावना योग्यच आहे.
संजय राऊतांचा गंभीर आरोप आहे की अमित शहांच्या लॉन्चवरती जाऊन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दोघेही बसतात जाऊन, त्यांच्या वाटलं तर मागे तुम्ही सदऱ्यावरती त्याची लागलेली हिरवळ तुम्हाला दिसून येऊ शकते, त्यामुळे परिस्थिती.
बरोबर. सकाळी जे नाकावर जर ती माती आहे ती पण त्यांना पुसायला सांगा ना संजय राजाराम राऊतला. तर काँग्रेसच्या दहा जनपदचे जमीन एवढी नाकाने रगडत आहेत की माती राहिलेली आहे नाकावर, ती पहिली पुसायला सांगा, मग आम्ही गवत पुसू. ते नाक असं असं चपट होत चाललेलं आहे आता, एवढी माती घुसली आहे.
सर.